जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालेलो आहे चौधरवाडीत मैदान भरले. मित्रांनो, मैदानात पोहोचल्यावर बघतो काय लय गर्दी, कारण का पंधरा ऑगस्ट निमित्त सुट्टी होती. आणि इकडे बघितलं, म्हणलं चला गट बघायला. तर मित्रांनो, इथं तोपर्यंत गट सुटले. बघा मित्रांनो, कशा गाड्या पळतात. चला म्हणलं आता खाली सुट्टीला जाऊया, सुट्टीचा थरार बघूया. खाली बघतो तर काय लय गर्दी. मित्रांनो, सुट्टीचा थरार बघण्यासाठी लय गर्दी असते, कारण का कसे बैल पळतात. इकडं काय बैल नीट थांबत नाहीत. लगेच बापूंनी झेंडा फेकला की लगेच डायरेक्ट गाडी अशाच जोरात स्पीड लावलं. सुट्टी असली की मी आणि माझा भाऊ कायम मैदान बघायला येतो. मित्रांनो, इकडे बघतो तो काय चिक्या होता, बघूया म्हणलं कोण कोण आले. आणि इकडे बघतो तो काय चांडाळ चौकडीची टीम आणि मैदान रिपोर्टरवाला त्यांची मुलाखत घेत होता. नंतर म्हणलं बघूया कोण आले. इकडे आपला सर्वांचा लाडका देव बकासूर. इकडे पण मित्रांनो मुलाखतच चाललेली. रामभाऊ, सुभाषराव, छोट्या ही सगळे आले मित्रांनो. इकडे बघतो तर काय माझ्या भावाचा आवडता बैल म्हणजे कॉकटेल. कॉकटेल निघालेला सेमीला. कॉकटेल सेमी पळून आला मित्रांनो. कॉकटेल फायनल काय पात्र झाला नाही, परंतु मित्रांनो क्वार्टर फायनल पात्र झाला. इकडे पिंटू शेट मोडक म्हणजेच बैलाचे मालक आलतं. मग म्हणलं चला बघूया आता फायनल बघून जाऊया. इकडे बघतो तर काय माझा भाऊ म्हणला आता कधी फायनल व्हायची काय माहिती. इकडे फायनलच्या गाड्या लगेच सुटल्या.
आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पडतोय.
आज मित्रांनो या चौधरवाडीच्या मैदानात फायनल मारले ते गोविंद आणि सिंगमने. दुसऱ्या क्रमांकावरती मुरुमचा सुंदर.